Rajdhani satara व हे अजिंक्यतारा असं सुंदर असं नाव. अजिंक्यतारा हे नाव लिहिलं आहे. या पाठीमागेच हे मंदिर आहे. हे आहे मंगळाई देवीचं मंदिर. हे गडावरील मंदिर व गडाच्या पायथ्याला देखील अजून एक मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. हे गडाच्या पायथ्यावर असलेले हे मंदिर आहे आणि हे गडावर असलेले मंदिर आणि हा आहे तो मंगळाई बुरुज. हे आहे मंगळाई देवी मंदिर. आपण आतमधून पाहण्याचा प्रयत्न करूया मंगळाई देवीला. तुम्ही पाहू शकता आतमध्ये मंदिर आणि हे मंगळाई देवी. नवरात्रामध्ये संपूर्ण satara या देवीच्या दर्शनासाठी इथे येत असतो. सुंदर असे हे देवीची मूर्ती, देवीचं मंदिर आणि या मंदिरातच जुन्या काळातील देखील दगडात कोरलेले देव व त्यांची मूर्ती देखील इथे दिसून येत आहेत, ज्या की या परिसरात ठेवलेले आहेत. या पादुका दिसून येत आहेत व सुंदर असं हे मंगळाई देवीचं मंदिर. मंगळाई देवीच्या मंदिरात दर्शन घेऊन आम्ही तसंच पुढे निघालो होतो व आता आपण दक्षिण बाजूला निघालो आहोत. तुम्ही इथे पाहू शकता अजून देखील इथे भक्कम अशी तटबंदी आहे, पण काही ठिकाणी ही तटबंदी तुटलेल्या अवस्थेत आढळते. असेच पुढे पुढे चालत असताना मला दगडी बांधकाम असलेली एक रूम दिसली. ही रूम म्हणजेच दारुगोळा साठवण्याचे ठिकाण. जुन्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या ठिकाणी दारुगोळा साठवला जाई व आपले शस्त्रास्त्र इथे ठेवले जाई. त्या काळातील, जुन्या काळातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील ही रूम आत्ता या रूममध्ये काही नसले तरी त्या काळी दारुगोळा व इतर शस्त्र ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जाईल. असं हे दारुगोळा ठेवायचे ठिकाण पाहिल्यानंतर आता आपण असंच पुढे जाऊ. पुढे आल्यानंतर दक्षिण बाजूला असलेली हा बुरुज आणि तटबंदी पाहण्यासाठी मी आलो. दक्षिण बाजूचा हा बुरुज आहे. या बुरुजावर उभा राहून तुम्हाला पूर्व व दक्षिण बाजूचा हा satara तुम्ही पाहू शकता.
सुंदर असा हा किल्ला तुम्ही पाहू शकता. दक्षिण बाजूने येण्याची ही वाट आहे, पायवाट, जी जुन्या काळापासून अजूनही देखील आहे आणि खूप माणसं व खूप शिवप्रेमी अजून देखील या वाटेने, पायवाटेने येण्याचा प्रयत्न करतात. या दक्षिण बाजूला देखील एक दरवाजा आहे. तो दरवाजा आता आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. त्याचीच ही पायवाट तुम्ही पाहू शकता आणि हा समोर दिसतोय तो दक्षिण दरवाजा. दक्षिण दरवाजा मुख्यतः दोन दरवाजे आहेत, एक वरचा दरवाजा आणि एक खालचा दरवाजा. हा वरील दरवाजा आहे. जुन्या काळातील दगडी बांधकाम असलेल्या हे प्रवेशद्वार आणि आत्ताच्या काळात बांधलेला हा दरवाजा जो तुम्ही पाहू शकता. प्रवेशद्वार अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आहे. असा हा वरचा दरवाजा आणि वरच्या दरवाजाच्या इथूनच खाली जाण्यासाठी मार्ग आहे. तुम्ही पाहू शकता हा आहे खालचा दरवाजा. तर चला आपण तिथे जाऊया. हा आहे खालचा दरवाजा. या दरवाजाच्या वर जाण्यासाठी देखील तुम्हाला पायऱ्या दिसून येतील. या प्रवेशद्वाराच्या वर देखील जाता येतं. आणि असा हा अजिंक्यतारा, त्याच्या पायथ्याला असलेला हा दरवाजा. भला मोठा असा दगड आणि या दगडातच असलेला हा दक्षिणेकडील खालचा दरवाजा आपण त्याला म्हणू शकतो. हे आहे स्वराज्याचे प्रवेशद्वार. अजूनही चांगल्या कंडिशनमध्ये असलेले हे प्रवेशद्वार आहे. आणि इथे एवढा भंडारा वगैरे उधळलेला तुम्ही पाहू शकता. याचे कारण म्हणजे या दरवाजाचे आत्ताच लोकार्पण झाले आहे. हा पुन्हा एकदा नव्याने दरवाजा लावण्यात आलेला आहे, जे की स्वराज्याचे प्रवेशद्वार पुन्हा एकदा लावण्यात आलेला आहे. संपूर्ण लाकडी पद्धतीने व सागवानाचे हा दरवाजा जुन्या काळात जसा होता त्या काळासारखाच बसवण्याचा प्रयत्न केला आहे. प्युअर लाकडाचा हा दरवाजा ज्या काळात शिवाजी महाराज होते त्या काळात दरवाजा जसा असेल तसाच बसवण्याचा इथे प्रयत्न केला आहे. असा हा खालचा दरवाजा पाहिल्यानंतर आता आपण पुढे जाऊया.
हा दरवाजा पाहिल्यानंतर पुढे चालत आल्यानंतर अजून एक मला तलाव दिसून आला. इथे तुम्ही पाहू शकता असे 7 तलाव आहेत. साती तलावातले 7 नाही पण 2 ते 3 तलावांना देखील पाणी हे असतंच. अजून पुढे आल्यानंतर अजून एक तलाव तुम्ही इथं पाहू शकता, पण या तलावात भरपूर असं गाळ झालेलं आहे, साचलेलं आहे. अशाच जंगलातून आम्ही वाट काढत काढत पुढे निघालो होतो. इथे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आहे अजिंक्यतारा. तर अजिंक्यताराच्या पुढे आपल्याला यवतेश्वर दिसून येत आहे आणि यवतेश्वर आणि अजिंक्यताराच्या डाव्या बाजूलाच अजून एक किल्ला दिसून येत आहे. या किल्ल्याचे नाव आहे sajjangad. तुम्ही पाहू शकता पुसट असा हा sajjangad. sajjangad, अजिंक्यतारा आणि यवतेश्वर हे एका लाईनीत तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला. हे बघून झाल्यानंतर आम्ही पुढे आलो. पुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता दूरसंचार वाहिनीचे हे भले मोठे असे टॉवर, 2 टॉवर आहेत अजिंक्यताऱ्यावर आणि या टॉवरच्याच बाजूला मला अजून एक मंदिर व तलाव दिसून आला. पुढे पुढे मी चालत गेलो असता हा देखील एक तलाव आहे. या तलावात सध्या पाणी नाही, परंतु जुन्या काळातील दगडी बांधकाम असलेला हा तलाव येथे दिसून आला व तलावाच्याच बाजूला पाहिले असता अजून एक मंदिर दिसून आले. या मंदिराची देखील डागडुजी आता करण्यात आली आहे. सुंदर असा हा नंदी बैल तुम्ही पाहू शकता व या नंदी बैल हे पावलं आणि आतमध्ये दिसून येत आहे ते आपल्याला महादेवाचे पिंड. अजूनही इथे गणपती बाप्पा व देवीची मूर्ती इथे दिसून येत आहे आणि मधोमध आपल्याला महादेवाची पिंड दिसून येत आहे. सुंदर असं हे जुन्या काळातील मंदिर तुम्ही पाहू शकता. असं हे मंदिर पाहिल्यानंतर आता आपण जाऊया पुढे.
पुढे पुढे चालत आल्यानंतर तुम्ही पाहू शकता जुन्या काळातील देखील असे भरपूर असे वाडे आहेत जे अजूनही पडलेल्या अवस्थेत आहेत. खूप असे वाडे तुम्हाला पाहायला मिळतील. असा हा अजिंक्यतारा, चारी बाजूने अजिंक्यतारा आता आपला फिरून झालेला आहे. आता आपण जाऊया पुन्हा एकदा खाली. तर हा अजिंक्यतारा व अजिंक्यताऱ्याची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. साताऱ्यात तुम्ही येणार असेल तर अजिंक्यताऱ्याला नक्की भेट द्या. भेट द्यायला येताना वर पाण्याची व खाण्यापिण्याची काही सोय नसल्यामुळे स्वतः पाणी घेऊन येण्याचा प्रयत्न करा. व अजिंक्यतारा हा किल्ला तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. सुंदर असा मराठ्यांची चौथी राजधानी असलेला हा अजिंक्यतारा नक्कीच एकदा येऊन याला भेट द्या. धन्यवाद.